वर्धा येथे वर्धा श्रमिक द्वारा जिल्हास्तरीय पत्रकार कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेमध्ये प्रमुख म्हणून वरिष्ठ संपादक हिंदुस्तान टाइम्स Nagpur चे माननीय प्रदीप मैत्र, maharashtra टाइम्स Nagpur चे अपराजित संपादक श्रीपादजी, सकाळ संपादक माननीय प्रमोद काळबांडे आदी मान्यवर मंडळांची मंचावर प्रमुख उपस्थिती होती. तसेच वर्धा जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी पत्रकार या कार्यशाळेमध्ये आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमात सकाळचे मुख्य संपादक प्रमोद काळबांडे यांनी मंचावर बोलताना खूप छान उदाहरण दिले. तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रफुल्ल व्यास यांनी केले.
काय करतो? एक दोन तीन तुम्हाला उदाहरणं सांगा. अधिवेशनाच्या काळामध्ये सकाळ पेंडाल नावाचा एक उपक्रम आम्ही चालवतो. अधिवेशनामध्ये काय होते, सगळे मंत्री संत्री जे आहे हे सगळे विधान भवनामध्ये जमा होतात, मोर्चे निघतात. तुम्हाला माहित आहे की मोर्चाचं काय होते. आत्ता सध्या Nagpur मध्ये गोवारी समाजाचा मोर्चा सुरू आहे. परवाच्या दिवशी त्यांनी मोठं आंदोलन केलं, चक्काजाम केला. दोन महिन्यापूर्वी सुद्धा त्यांनी चक्काजाम केलं होतं. त्यांच्या एका साध्या मागणीला तीस वर्ष झालेली आहे. फक्त काय करायचं आहे, गोंड गोवारी असा एकच शब्द झालेला आहे, त्याला गोंडमध्ये कॉमा टाकायचा आहे आणि गोवारी वेगळं करायचं आणि गोंड वेगळं करायचं आहे. तीस वर्षापूर्वी जेव्हा आंदोलन झालं, मोर्चा निघाला, या मोर्चामध्ये एकशे चौदा लोक चिघडले गेले, चेंगराचेंगरी झाली. कुठे? Nagpur ला. त्याच्यानंतर काही लोक हॉस्पिटलमध्ये गेले, म्हणजे तब्बल एकशे पंचवीस लोक जे आहे एका स्वल्पविरामासाठी, गोंड आणि गोवारीमध्ये एक स्वल्पविराम टाकायसाठी मेले. अजूनही त्यांची ती मागणी पूर्ण केलेली नाही. अतिशय छोटी गोष्ट आहे. त्या मोर्चाचं काय होतं, मिनिस्टर असेल, एखादा सेक्रेटरी असेल, एखादा अधिकारी असेल, हा मोर्चाला सामोरं जायचा. परंतु आता मोर्चाला सामोरं जायची सुद्धा फुरसत नाही आहे. तिथल्या चार पाच लोकांना आणि नेऊन घेऊन जातात विधान भवनामध्ये, आणि विधान भवनामध्ये त्यांना सोडलं तर मंत्री भेटत नाही, सेक्रेटरी भेटत नाही, ते सगळे हाऊसमध्ये असतात आणि ते बिचारे लटके लुटके होऊन परत येतात आणि मोर्चाला सांगतात की आम्ही भेटलो, सगळं ठीक होणार आहे.
maharashtra tv twenty four साठी संतोष देशमुख, वर्धा.
प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
हम्म. आ आ त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस का?
हो हो, तिच्याच बद्दल बोलते. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तो? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी अठरा वर्षांची होईपर्यंत maharashtra शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते का नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असा संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला पाच हजार रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की सहा हजार रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बरं का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महा.